अक्षयने आपलं मनोगत व्यक्त केलं आणि त्या मनोगतामध्ये आपली भावना, साहेबांचं या तालुक्याप्रती आणि या तालुक्याच्या प्रश्नांप्रती असलेलं प्रेम, जिद्द, या सगळ्या गोष्टींचा उल्लेख अतिशय भावनिक वाक्यांमध्ये केला. मी आवर्जून एकच गोष्ट सांगेन की काही जरी झालं, vikhe patil परिवार, राजळे परिवार आणि जगताप परिवार हे अक्षय कर्डिलेच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणार आहे. यामध्ये खरं तर ही सांगायची आवश्यकताही नाही, यामध्ये कुठलंही स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता नाही. पण माझी या तालुक्याच्या जनतेला विनंती देखील करायची, तसं पाहायला गेलं तर कर्डिले साहेबांचं या जिरायत भागासाठी असलेलं योगदान पाहता त्यांना देखील कधी प्रचाराची आवश्यकता पडली नाही पाहिजे. जे काम कर्डिले साहेबांनी या जिरायत भागाला पाणी देण्यासाठी केलं, या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या कुठल्याही नेत्यांनी एवढा प्रयत्न, एवढी धडपड आणि काम मंजूर होऊन गावांना पाणी कसं मिळेल असं काम कर्डिले साहेबांशिवाय दुसरा कोणीही करू शकला नाही. याचा सार्थ अभिमान कर्डिले साहेबांच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि या भागाच्या प्रत्येक शेतकऱ्याला आहे. maharashtra मध्ये वांबोरी चारीचं बिल भरायला शेतकऱ्यांकडे पैसे नसल्यामुळे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे जाऊन बसून असा निर्णय की उपसा जलसिंचन योजनेचे 81% रक्कम हे महामंडळ भरेल आणि उर्वरित शेतकरी भरतील. एका वांबोरी सारीसाठी maharashtra चा निर्णय करून घेण्याची ताकद कोणामध्ये होती तर ते कर्डिले साहेबांमध्ये.
त्यांनी एकदा एकदा ठाण मानलं ना की हे करायचं आहे तर हे करून दाखवायचं. त्यांनी एकदा ठरवलं की हे झालं पाहिजे तर हे करूनच शेवटचं त्या ठिकाणी थांबायचं. आज जे आपण हे भूमिपूजन घेत आहोत, हे भूमिपूजन एका दिवसात झालेलं नाही. हे 15 कोटी रुपये वांबोरी चारी टप्पा 1 क्रमांकामध्ये मिळावे आणि आज जे 43 पाझर तलावामध्ये पाणी जातं ते 43 वाढीव पाणी हे अजून 56 तलावांना मिळावं यासाठी कर्डिले साहेबांनी 5 वर्ष दिले आणि आज दुर्दैवाने हे भूमिपूजन त्यांच्या उपस्थितीत ठरलं होतं, पण आपण त्यांच्या विना हे भूमिपूजन करतोय की ज्या माणसामुळे आज हे सगळं उभं राहील, ज्या माणसामुळे आज हे काम सुरुवात होत आहे, आज तो व्यक्ती आपल्यामध्ये नाही. वांबोरी टप्पा चारी 2 ज्या माणसामुळे आज या प्रत्येक पाथर्डी तालुक्यातल्या या वांबोरी चारीवर अवलंबून असलेल्या गावांना पाणी मिळणार, तो माणूस आपल्यामध्ये नाही. आणि जर खरं श्रद्धांजली द्यायची असेल ना तर वाक्यानी, भाषणांनी, जाहिरातींनी यांनी श्रद्धांजली ठरत नाही. खरं तर या वांबोरी चारीवर अवलंबून असणारे जेवढे गावं आहेत या गावातून जर खरं श्रद्धांजली द्यायची असेल तर या गावामध्ये पूर्णपणे एकमुखी पाठिंबा हा निवडणुकीमध्ये अक्षय कर्डिलेला मिळालाच पाहिजे, ही भूमिका आपली पाहिजे. नाहीतर हे काम करून काय फायदा? आपण जर कामाची जाणीव ठेवणार नसाल, आपण जर या केलेल्या संघर्षाची किंमत करणार असाल तर मग हे राजकारणाचा उपयोगच नाही.
हॅलो.
लोक भाषण करतात की वांबोरी चारीचं पाणी इकडं पोहोचलं नाही, तिकडं पोहोचलं नाही, पण जेव्हा मी खासदार होतो तेव्हा कारखान्याचे 100 कर्मचारी कर्डिले साहेबांच्या सांगण्यावर देऊन इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा मढीला पाणी काढायचं काम केलं असेल तर ते कर्डिले साहेबांच्या नेतृत्वामध्ये मी करू शकतो. आपण एवढं सोपं विसरून जातो. हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे राजकारणाची. चारीसाठी पैसे आपण आणले, साहेबांनी आणले, सुरक्षा कर्मचारी लावून व्यक्तिगत दर आवर्तनाला 10 लाख रुपये खर्च करून साहेबांच्या सूचनेवर आपण प्रत्येक तलावामध्ये पाणी द्यायचा प्रयत्न मी केला आणि मात्र निवडून दुसरा माणूस आला.
माझं काय नुकसान झालं, साहेबांचं काय नुकसान झालं? आणि मग पुढे एक वर्षामध्ये एकदा तरी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी ज्यांनी मला पराभूत केलं तरी एकदा तरी या चालीवर येऊन हे पाहिलं का कोणतं तळ भरलं गेलं? तरी एकदा तरी कुठल्या तरी गावामध्ये येऊन विचारपूस केली का मतदान मागितल्यानंतर की आता पुढं पुढं काय नियोजन करायचं? आणि मग जर फक्त भावनात्मक गोष्टींमध्ये आपल्याला मतदान टाकायचं असेल तर मग काम करायची इच्छा राहील कोणाची? आणि कर्डिले साहेब हे वारंवार मला सांगायचे की यार आपण एवढं काम करतो तरी मतं पडत नाहीत. मी काय माझा प्रचार करायला आलो नाही, मला पदाची अपेक्षाही नाही, मला पदाची आकांक्षाही नाही, माझी पूर्ण हौस झालेली, मी सगळं पाहून झालंय आता. त्यामुळे तुमचा असा गैरसमज असेल की मी या व्यासपीठाचा वापर माझ्यासाठी करतोय, अजिबात नाही. माझं विनंती करायचं तात्पर्य एवढंच आहे की जे माझ्याबरोबर घडलं ते अक्षयबरोबर करू नका, ही विनंती करण्यासाठी मी तुम्हाला हा सगळा इतिहास सांगितला. मला जरी या भागाने मतदान नाही टाकलं, बाबासाहेब तुम्ही नियोजनामध्ये होते, तुम्ही प्रामाणिक प्रचार केला, पण नाही मतं पडले काही हरकत नाही, तरी सुद्धा वांबोरी चारी टप्पा 1 मंजूर करण्याचा निर्णय तुम्ही ज्यांच्या मुलाला पराभूत केलं त्या वडिलांनी कुठलाही आक्षेप न धरता कर्डिले साहेबांच्या एका शब्दावर 15 कोटी रुपये मंजूर केले आणि आपण काम सुरू केलं. हे आमचं आणि कर्डिले साहेबांचे संबंध होते. आम्ही कधी द्वेष भावना धरली नाही की या गावाने मतदान टाकलं नाही. इथं या मंडपामध्ये बसलेले 10% लोक होते ते माझ्या विरोधात, सांगा या मंडपामध्ये. पण मी या छोट्या राजकारणामधला जगणारा माणूस नाही हो. 10% सोडा, स्टेजवर भाषण करणाऱ्यापैकी 2 नावं मी घेऊ शकतो जे माझ्या विरोधात होते, सांगा काय करता? लोकांनी निष्ठा जपली पाहिजे. राजकारणामध्ये जर निष्ठा संपली, राजकारणामध्ये जर नैतिकता संपली तर मग राजकारण निरर्थक होऊन जातं. एक काळ होता कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटलांबरोबरचा, एक काळ त्या काळात कर्डिले साहेबांचा होता, जेव्हा एक काळ तो होता माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेबांचा, एक काळ तो होता स्वर्गीय आप्पासाहेब राजळेंचा, जेव्हा लोक काही जरी केलं तरी सुटत नव्हतं. अपमान सहन करून त्यागातून माझ्या परिवाराचं नुकसान झालं तरी माझा नेता जगला पाहिजे, ती भावनाच राजकारणामध्ये राहिली नाही.
3 महिने फटाकडे फुटले मी पडल्यावर. आता नारळ फोडायला कोण आलं? मीच आलो. काही लोकांना मान्य नव्हतं, पण नियतीला ते माहिती आहे की जर खरंच या भागाला पाणी द्यायचं असेल तर कर्डिले परिवार आणि vikhe patil परिवार आणि राजळे परिवार शिवाय या भागामध्ये पाणी येऊ शकत नाही. हे आमचं काम आहे, हे आमचं काम आहे. आणि म्हणून मला सगळ्यांना विनंती करायची आहे की नुसतं भाषणाने काम होणार नाही. स्टेजवर भाषण करायचे आणि संध्याकाळी दुसरीकडे मीटिंग करायची, काय अर्थ आहे? हे बंपगिरी थांबली पाहिजे. मी माझा पराभव पचू शकलो कारण की मला सत्तेचं काही प्रेम नाही. खासदार म्हणून सुजय विखेची ओळख नव्हती. सुजय विखेची ओळख एक सुशिक्षित लोकप्रतिनिधी जो गरिबांसाठी काम करतो, जो जिरायत भागासाठी काम करतो आणि जो दिलेला शब्द पाळतो, ही ओळख मी माझ्या मरूपर्यंत जिवंत ठेवणार हे पण तुम्हाला सांगतो. जर मी तुम्हाला म्हणतो वांबोरी चाळी होणार तर आपण करून दाखवली. मी जर तुम्हाला म्हणतो की 14 TMCच्या खाली जाऊन पाणी उपसा केला जाणार पुढच्या 6 महिन्यामध्ये, पुढच्या 6 महिन्यामध्ये 14 TMCच्या पाणी खाली जरी गेलं, 7 TMC पर्यंत जरी पाणी आलं तरी वांबोरी चाली चालू राहणार. हा सुजय विखेचा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने. ज्याला निवडून दिला त्याला अभ्यास तरी आहे का हो? लोकांना काय पाहिजे हे कळायलाच मार्ग नाही. लोकांना अपेक्षा आहे की हो आपण तुम्ही आमच्या घरी आले नाही. काही लोकांना आम्हालाही वेदना आहे, एखाद्या घरी दुःखद प्रसंग झाला, एखादी दशमीविधी असेल, शक्य होत नाही. कारण की जो बिचारा गेलेला माणूस असतो त्याच्या प्रती भावपूर्ण श्रद्धांजली आहे. पण माझं काम लोक जगवण्याचं आहे की लोक आनंदाने जीवन कसं जगतील यासाठी कोणाला तरी काम करणं गरजेचं आहे. सातत्याने फिरणारा माणूस हा विकास करू शकत नाही. विकास हा मुंबईमध्ये बसून कागद ती पूर्ण पडताळणी करून परवानगी आणून मग विकास होऊ शकतो. आज हे एका दिवसामध्ये 15 कोटी आले नाही, एका दिवसामध्ये आपण तो फुटबॉल खाली घ्यायचा निर्णय झाला नाही. पडल्यानंतर पुढचे 6 महिने मी का भाषण केलं नाही अगोदर येऊन, जोपर्यंत माझं काम होत नाही तोपर्यंत मी भाषण करणार नव्हतो. आज नारळ फोडायला आलो, दुर्दैवाने साहेब नाही आहेत, नाही तर आमची जुगलबंदी तुम्हाला सांगतो कशी होती की मग इथं मजा आली असती. तर आज माझा मित्र लय आहे आणि हो माझा मित्रच म्हणतो.
इथं कोणाचे वडील असतील, इथं कोणाचे जावई असतील, इथं कोणाचे नेते असतील, इथं कोणी कार्यकर्ता म्हणून आलाय, पण मी मित्र म्हणून इथं आलो. असा माणूस एक मित्र म्हणून लाभायला माझं मागच्या जन्मी काहीतरी पुण्य असेल म्हणून कर्डिले साहेबांसारखा माणूस माझ्या जीवनामध्ये आला. आणि आम्ही गद्दारी केली नाही. दुर्भाग्यपूर्ण असं झालं, मी कालही म्हटलो की हे ठराविक लोक जे आहेत ना 10% माझ्या बरोबरचे पण आणि साहेबांच्या बरोबरचे, हे आमचं कसं जुळणार नाही यासाठी रात्रंदिवस काम करतात. ते पाहिलं का साहेबांना म्हणून तुम्ही काम केलं नाही, साहेबांची आपली गद्दारी केली, vikhe पाटलाच्या लोकांनी काम केलं नाही. अरे बोलणारा माणूस कुठं होता रात्री हे तर त्यांनी सांगितलं पाहिजे. स्वतःच्या स्वार्थासाठी मी गावामध्ये सरपंच राहावं म्हणून vikhe आणि कर्डिले एक होता कामा नये, नाहीतर माझं सरपंच पद धोक्याला येऊ नये, अशा स्वार्थामध्ये जगणाऱ्या लोकांमुळे हा तालुका विकासापासून वंचित राहिला. आणि म्हणून माझी हात जोडून विनंती आहे या तालुक्याच्या जनतेला की जे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करतात त्यांच्यापासून बाहेर पडा, विकासाला साथ द्या. विकास काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे ज्या दिवशी तुम्ही उभे राहाल त्या दिवशी या तालुक्याचं पूर्णपणे चित्र बदललेलं दिसेल. जे कर्डिले साहेबांचं स्वप्न आहे ते स्वप्न साहेबांनी पाहिलं. या तालुक्याला 100% बागायत करायचं, या तालुक्याला 100% शेतीसाठी तयार करायचं, ते स्वप्न अक्षय कर्डिलेच्या नेतृत्वाखाली माझ्या पाठिंब्याने माननीय नामदार साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही पूर्ण करून दाखवणार, हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. आता साहेबांनी सांगितलेले कामच पूर्ण करायचे. साहेबांचा शब्द हा माझ्यासाठी सर्वोपरी होता. साहेब म्हणले वांबोरी चारी तर दुरुस्ती झाली पाहिजे, करून दाखवली. साहेब म्हणले फुटबॉल खाली घेऊन पाणी आलं पाहिजे, करून दाखवलं. साहेब म्हणले 81% बिल हे महामंडळाने भरायचे आणि 19% हे शेतकऱ्यांनी भरायचे. साहेब मला म्हटले यार खासदार हे तर शेतकरी बिल भरत नाही, याचा काही मार्ग निघेल का? म्हटलं साहेब आपण धरणावर सोलर करू, पुढच्या 2 वर्षामध्ये धरणावर सोलर करून 1 रुपये सुद्धा शेतकऱ्यांना वीज बिल लागणार नाही. आहे हा अभ्यास तुम्ही निवडून दिलेल्या माणसामध्ये. एक तर मी हे करू शकतो, नाहीतर मी बनियानवर जमिनी झोपू शकतो. ते काय करायचं मला सांगा. एक तर मी सोलर करून तुम्हाला वीज बिल मुक्त करू शकतो, नाहीतर कुठेतरी झाडू लावायला जाऊ शकतो. जनतेने एकदा सांगावं की आम्हाला पाहिजे काय. तो या परिस्थितीमध्ये पण माझं नाव घेतो म्हणजे माझं काम किती चांगलं आहे हा विचार तुम्ही केला.
काही झालं का माझं नाव, काही झालं का मीच. आणि इतकं काही लोक म्हणजे जो मनाला येईल तो योजना घोषणा करून टाकतात. आणि मी आणि मोनिकाताई माझं आठवतो, लोकसभेला भालगावला गेलो, कोणीतरी उमेदवार होता, त्यांनी 2-3 लोक पाठवले ड्रोन करून मोजमाप करायला की इथं पाईपलाईन येणार. आम्ही गेलो तर लोकांनी आम्हाला विचारलं पाईपलाईन कुठे, म्हटलं कुठली पाईपलाईन? लोक पेटले, मीडियाने दाखवलं, खासदाराला गावातून हाकललं. मला ठीक आहे हाकललं, मीडियाने दाखवलं, मी जरी जाऊन झोपलो. आता पाणी कुठे? मला खाली खेचून तुम्ही मला खेचत नाहीये, तुम्ही मला संपवत नाहीये, तुम्ही कर्डिले परिवाराला संपवत नाहीये, तुम्ही तुमच्या मुलांचं पुढच्या 25 वर्षाचं भविष्य संपवत आहात हे लक्षात घ्या. राजकारणामध्ये सुशिक्षित माणूस जोपर्यंत येत नाही, राजकारणामध्ये समृद्ध माणूस जोपर्यंत येत नाही, तोपर्यंत तुम्हाला समृद्धी मिळू शकत नाही, तोपर्यंत तुमचे मुलं शिकत नाही. ही भावना मला तुमच्या पुढे व्यक्त करायची. हे सगळं मंजूर केल्यानंतर मला मोकळं व्हायचं होतं म्हणून आधी आलो. आता सकाळी तर तिकडे, संध्याकाळी सकाळी तर तिकडे थोडंच बोलणार, मी गावोगावी जाऊन ज्या ज्या गावांनी मी नाकारला गेलो ना त्या गावांमध्ये त्यांना दिलेलं आश्वासन पूर्ण झालं हे सांगितल्यानंतरच माझ्या दिलाला कुठेतरी चैन पडत. आणि मी परत सांगतो, मला माझा प्रचार करायची आवश्यकता नाही. मी परत तुम्हाला असं वाटत असेल तर हा गैरसमज लोकांतून काढून टाका की मी इथं माझ्यासाठी मतं मागायला आलो नाही. मी परत एकदा सांगतो, माझी जी परिस्थिती केली ती अक्षयची होऊ नये, हे अक्षयला पण मी समजून सांगितलंय आणि ती अक्षयची मी होऊ देणार नाही, ही जबाबदारी सुद्धा सुजय vikheची. माझी सगळ्यांना विनंती आहे की जागे व्हा. विकास कामं करणाऱ्या माणसाला, ज्या कर्डिले साहेबांनी आपलं उभं 30 वर्षाचं आयुष्य या भागाला पाणी देण्यासाठी घातलं, आज त्याच्या परिवाराला आधाराची गरज आहे. म्हणून हा आधार प्रत्येक जण इथं बसलेला शिवाजी कर्डिले म्हणूनच बाहेर पडला पाहिजे आणि शिवाजी कर्डिले म्हणूनच सगळ्यांनी मिळून, हे एकटं vikhe पाटलाचं काम नाही, हे एकटं राजळेताईंचं काम नाही, हे या मतदारसंघामधल्या आणि या मंडपामध्ये बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम आहे की अक्षय माझा मुलगा आहे, माझा भाऊ आहे, माझा नातू आहे, ही भूमिका घेऊन आपण अक्षयच्या पाठीमागे उभं राहू. हा शब्द मी या ठिकाणी देतो. मला विश्वास आहे की फ्लोटिंग सोलर झाल्यावर मी परत मी इतके कामं करणार ना, एक दिवस तरी असा येणार की लोक उलटा माझ्याकडे येतील आणि म्हणतील तुम्ही आता आमच्याकडे येऊ नका, 90% पडल्याशिवाय आता आम्ही तुमच्याकडे पण येणार नाही. हे कामाच्या माध्यमातून करून दाखवायची हिंमत सुजय vikhe पाटील. त्यामुळे जे माझा पराभव झाल्यानंतर असले मला काही फरक पडत नाही. मला कधी दिसलं दुःख माझ्या तोंडावर, उलट मी तुमचे आभार मानेन सगळ्यांचेच. तुम्ही जर मला माजी केलं नसतं तर मी बाकीच्या लोकांना माजी करू शकलो नसतो.
त्यामुळं जे घडतं ते परमेश्वर आणि पांडुरंगाने माझ्यासाठी ठरवलेलं आहे. मी कधी कोणाचंही पाप, कोणावरही म्हणजे कुठलाही प्रकारे ना कधी अत्याचार केला, ना मी कधी जनतेशी खोटं बोललो. एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये राजकारणाच्या देखील मी कधी खोटा शब्द देऊन मतं मिळवले नाही. का? कारण की आज तुमच्या समोर स्वाभिमानाने येऊ शकतो, कारण की मी जरी पडलो असेल तरी माझ्या पराभवामध्ये माझा धूर्तपणा नाही, माझा स्वार्थ नाही आणि खोटारडेपणा नाही. आणि स्वार्थी माणूस हा संपून जातो, पण स्वाभिमानी माणूस हा प्रदीर्घकाळ राजकारण करतो. हे कर्डिले साहेबांनी मला शिकवलं आणि म्हणून आम्ही आज इथं तुमच्या पुढे उभा आहोत. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सर्वजण या भागातून, या परिसरातून अक्षयच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून त्याला ताकद द्याल, त्याला आशीर्वाद द्याल, ही अपेक्षा मी तुमच्याकडून करतो. आणि जाऊ दे, आता दूध झालं, सगळं झालं, अनुदान सगळं देऊन झालं बाबा, आता काय
ते दिलंय ते सांगा.
दिलं ते जाऊ दे, सोडा ते. पण मी निश्चित एक अपेक्षा जरूर निश्चित करेन आणि मी माझी देखील ती इच्छा आहे की वांबोरी जरी टप्पा 1 आणि टप्पा 2 आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना देखील विनंती करणार आहोत. आणि ज्या भावना या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या की याचं नाव स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले वांबोरी चारी टप्पा क्रमांक 1 आणि 2 असं व्हावं, अशी मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रस्तावित माननीय जलसंपदा मंत्री महोदयांपुढे करतो. आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या परवानगीने साहेबांचं ज्यांचं खरं हे कार्य होतं, ज्यांनी खरं ही योजना उभी केली, ज्यांच्या प्रयत्नातून ही योजना पूर्ण होते, ती योजनेला त्यांचं नाव मिळावं ही माफक अपेक्षा कार्यकर्त्यांची असणं काही गैर नाही. आणि म्हणून आमचं देखील मग अशी दाखले मांडत होता, पण म्हटलं थांब बाबा, भाषणं भरपूर झाली, मी तुझी भावना मांडतो. आता मूळ मुद्द्यावर येतो. निवडणुका लागलेल्या आहेत. निवडणुका लागल्यावर ज्या ज्या लोकांनी कदाचित माझ्या विरोधात काम केलं असेल आणि साहेबांसाठी काम केलं असेल त्यांनी घाबरायचं कुठलंही कारण नाही. बऱ्याच वेळेस मलाच माहित नसतं हा विरोधात होता, तोच येऊन सांगतो साहेब आमची चूक झाली, पण काय म्हणतो तू कुठं होतं मलाच माहित नव्हतं, बरं झालं सांगितलं. तर स्वतःहून काय सांगायची गरज नाही, मला सगळं माहिती आहे, तर मला कळणार नाही तर कोणाला कळणार. पण साहेबांसाठी जे लोक पळाले त्या सगळ्या लोकांसाठी माननीय आमदार मोनिकाताई असेल, मी असेल, एक आपण समिती 7-8 लोकांची बनवणार आहोत. ज्या कोणाला निवडणूक लढवायची इच्छा असेल त्या समितीच्या कुठल्याही सदस्यामध्ये तुम्ही कोणालाही भेटू शकता.
तुम्ही तुमचा इच्छा व्यक्त करू शकता. इच्छा व्यक्त करून मग त्या समितीबरोबर आम्ही चर्चा करून आमदार ताई आणि मी आम्ही मिळून योग्य तो निर्णय करायचा प्रयत्न करू, तुम्हाला चांगला पर्याय द्यायचा प्रयत्न करू. त्यामुळे प्रयत्न करा की जर एखाद्याला उमेदवारी नाही मिळाली तर आपण थांबून घ्यावं. हा प्रयत्न करायचा एक प्रयास तुम्ही केला पाहिजे. सगळ्यांना निवडणूक लढवायची बाबा. प्रत्येकाला वाटतं मी पंचायत समिती सदस्य झालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं मी जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे, जिल्हा परिषद सदस्याला वाटतं मी आमदार झालं पाहिजे, आमदाराला वाटतं मी खासदार झालं पाहिजे, खासदाराला वाटतं मी मंत्री झालं पाहिजे. अपेक्षा असणं काही गैर नाही, पण राजकारणामध्ये नेत्याप्रती असलेला सन्मान, नेत्याप्रती असलेली आस्था जर दाखवायची असेल तर हीच ती वेळ आहे की आज कर्डिले साहेबांच्या अचानक जाण्याने ही जी निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं असेल तर सगळ्यांनी एकजूट राहून जे नाव निश्चिती समिती करेल, जे नाव निश्चिती मी अक्षय आणि माननीय ताई करतील त्या नावाचा सन्मान ठेवत साहेबांच्या निदान या निवडणुकीमध्ये तरी एवढी आत्मीयता आपण ठेवाल ही मी अपेक्षा करतो. लगेच पळायला सुरू करू नका, फार पुढे गेला असाल तर आत्ताच थांबून घ्या. 40 वर्ष झालेत साहेब मुलाखती घेतायत, 30 वर्ष झालेत आमदार ताई मुलाखती घेतायत आणि 15 वर्ष झाले मी मुलाखती घेतोय. हे दोन डायलॉग आम्हाला ऐकून आम्ही थकलोय. मी आता फार पुढे गेलोय. आणि दुसरं, जनतेच्या मनामध्ये इच्छा आहे की मी लढवावं. बाबा, घरात मुलाला वाटत असेल की वडील जिल्हा परिषद लढवा म्हणजे ती जनता होत नाही. आणि फार पुढे जाऊ नका, पुढे जाऊ जाऊ जेऊर गटात याल, तुमचं इथं आहे. त्यामुळे आपल्याला आपलं अंतर माहिती पाहिजे. मी फार पुढे गेलो मग थांबू शकणार नाही, याला काय करायला सांगितलं. आणि मी तर हसवायला चालू होतो, कारण की मी साहेबांची आठवण दुःखात करू शकत नाही. माझ्यासाठी साहेब हे माझ्या जीवनातला एक मोठा आनंदाचा भाग होता आणि म्हणून मी साहेबांना माझ्या मरूपर्यंत एक आनंददायी व्यक्तिमत्व, कारण की मला आठवत नाही कोणाची हिंमत असेल साहेबांच्या खांद्यावर हात टाकायची, फक्त सुजय vikheच टाकू शकत होता. हे प्रेम साहेबांनी मला दिलं आणि म्हणून माझ्या सांगण्याने, माझ्या वागण्याने त्यांच्याप्रती असलेली माझी भावना व्यक्त होणार नाही. मी काय होतो त्यांच्यासाठी ते काय होते माझ्यासाठी हे त्यांच्या सर्व घरातल्या लोकांना, सर्व कार्यकर्त्यांना पूर्णपणे ज्ञात आहे. त्यामुळं मला कुठलीही ऍक्टिंग करायची गरज नाही. नाहीतर अजून कोणी दुसरं असतं तर काय सांगावं, म्हणजे हे मी पाहिलंय.
आणि हे दुःख होतं या गोष्टीचं मला. मी वारंवार बोलतो आणि आजही बोलणार, पण ठीक आहे, आज ती वेळ नाही, कधीतरी सभेमध्ये बोलू. आज त्या कार्यक्रमाची जी शोभा आहे, ती मर्यादा आहे, ती माझ्या कुठल्या तरी वाक्याने त्याला डाग लागू नये. तर पुढे संधी आहे, सोलरच्या भूमिपूजनाला येऊन बोलत परत, आज ती वेळ नाही. तर जे जे सगळे स्टेजवर आमचे आहेत, एका जागी टिकून राहायचा प्रयत्न करा. आणि आता कार्यक्रम संपल्यानंतर जो तुम्हाला येऊन भेटेल आणि म्हणेल काय राव काही बोलतोय पोरगं, समजून घ्यायचं, तोच येतो. त्यामुळे आता काय फार.